अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या बातमीपत्र बाजूला मागणी किती वर्षाची आहे सम्राट बाबा किती वर्षाची मागणी आहे माग मी आणि भाऊ माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलो हे म्हटले बदलून टाकू साहेबांचा अनेक म्हटलं काय आता आपलं खानापूर पण बदलायचंय चिंता करू नका सुलतान गादेला काय नाव द्यायचंय सुलतान त्या लोकांना माझी विनंती आहे बैठक घ्या असे सुलतान बिलतान इथं चालणार नाही खान बिन इथं चालणार नाही जे नाव तुम्हाला अपेक्षित आहे त्याचं नाव आम्हाला द्या आम्ही शंभर टक्के नाव बदलून घेऊ विश्वरपूरचं नाव सुद्धा अठरा तारखेला बदललं बाबा बायका काय गड्यांच्या तळपायच्या मस्तकात गेली जो ते त्याच्यामुळे मला न विचारता कसं काय केला अरे राज्याचे ते मुख्यमंत्री आहे लोक भावना आहे की इस्लामपूरचं नाव ईश्वरपूर पाहिजे आणि म्हणून केला मी काल कुठंतरी युट्यूब वरती बघितलं एक हिरवा साब म्हणतो की मला ईश्वरपूर मान्य नाही त्याला त्यानं पुढं केलंय त्याला ज्याला बोलायला येत नाही सदा भाऊ त्यानं त्याला पुढं केलेलं आहे त्याला ईश्वरपूर नको आहे अरे जे हिंदू विरोधी भूमिका घेतील त्यांना इथून पुढं खेचूनच काढलं जाईल ही आपल्या सर्वांची भूमिका असणार आहे ही आपल्या सर्वांची भूमिका आहे भाऊ एकच वाक्य बोलतो संताजी घोरपडे यांचं स्मारक तुमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये आहे आणि त्यांचं जन्मगाव त्या, त्या आमच्या मतदारसंघामध्ये आहे आणि त्यामुळं तुमची जबाबदारी वाढती आहे संताजी आणि धनाजी छत्रपती शिवाजी महाराजांचे असे जाती मावळे होते कि मोगलांना च्या घोड्यांना पाणी पिताना सुद्धा संताजी धनाजी दिसायचे मावळ्याला तर दिसत होते आणि त्या संताजींच स्मारक आमच्या बाळवलीमध्ये करायचं आहे ते दुर्लक्षित आहे स्मारक ते स्मारक आणि तुम्ही तिथलं स्मारक तुमच्या तिथलं हे दोन्ही स्मारकाचं काम भाऊ तुम्ही हातामध्ये घ्यावं अशी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे रेवण पवित्र मंदिर खानापूर तालुक्यामध्ये आहे आणि लाखो लोक तिथं खानापूरला येतात रेवण आणि बाणरगुड बाणूरगडला भैरजी नायकांचं स्मारक आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा तिसरा डोळा स्वराज्याचा तिसरा डोळा मी परवा रायगडावरती गेलो होतो माझी छाती अभिमानानं भरून आली छत्रपती शिवाजी महाराजांचा जो वाडा होता ज्या खोलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज राहायचे त्या खोलीकडे गेल्यानंतर गाईड बोलला की या खोलीमध्ये येण्याची परवानगी छत्रपती शिवाजी महाराज सोडून त्यांच्या राण्यांना जिजाऊ महासाहेबांना होती आणि तिसरा माणूस होता त्या माणसाचं नाव होत बहिजी नाईक त्या माणसाचं नाव होतं बहिजी नाईक आणि त्या बैर्जी नायकांचं समाधी स्थळ माझ्या खानापूर तालुक्यामध्ये आहे देवाभाऊ विरोधी पक्षाचे नेते होते तेव्हा आदेश दिला होता सगळ्या आमदारांना सदाभाऊनां मला आदेश दिला की भैरजी नायकांची समाधी आहे तिथं जावा आणि त्या समाधी आपल्याला जीर्णोद्धार करायचं आहे भाऊ आम्ही आमच्या परीनं केलाय आता तुम्ही खात्याचे प्रमुख आहात आणि इतकं मोठं काम आहे भाऊ म्हणजे तिकडं मोसाची संघटना आहे ना ची त्या मोसाद संघटनेचा हिरो कोण आहे भैजी नाईक आहे आमच्या लोकांना माहित नाही अरे भैर्जी नाईक कोण आहे ना छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाची भेट होती छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाला बघितला नव्हता तेव्हा व्हॉट्सअप फेसबुक नव्हतं ट्विटर नव्हतं काही कळत नव्हतं आणि जेव्हा भेटायला ना येणार तेव्हा भैजी नाईक म्हटले की माझ्या महाराजांना अफजल खान दिसतो कसा ते कळायला पाहिजे आणि म्हणून भेटीच्या ठिकाणाची रचना त्यांनी अशी केली होती त्या काळात त्यांनी असा पडदा उपलब्ध करून घेतला होता छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल दिसायचा अफजल खानाला छत्रपती महाराज शिवाजी महाराजांनी इकडूनच अंदाज घेतला त्याचा कोतळा कसल्याही परिस्थितीत काढायचा आणि त्या तयारीमध्ये ते महाराज गेले हे सगळं प्लॅनिंग भरजीराजाने आणि दोघांनी केलं होतं इतकं जबरदस्त व्यक्तिमत्व आहे आणि ते दोन कामं हे महाराजांची रिंगडीत काम आहेत की तुमच्या हातून व्हावी एवढीच तुम्हाला विनंती करतो आणि भावना विनंती करतो की आपण आपलं मार्गदर्शन करावं बेधडा निर्भीड बिंधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव